नमो गजानन नमो हनुमान.
नमो गजानन नमो हनुमान.
नमो गजानन नमो हनुमान. दोघांमध्ये आहे कोण बलवान?
दोघांमध्ये आहे कोण बलवान?
व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर चला बघूया. आता संध्याकाळ झालेली आहे, तर पालखी येण्याच्या आधी गावातील बायका घराबाहेर कचरा काढून, पाणी शिंपडून रांगोळ्या काढतात.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. गोविंद बोलो.
पावक देवोऽग्ने देवा इहावह उपज.
कसे कोठुनी येतो आपण, कसे न कळता जातो गुंतून. उगाच हसतो, उगाच रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
ए अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. ए अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला.
महाराजांबद्दल प्रेम आहे, अभिमान आहे, हात वरती करून असे फडकवायचे आहे. प्रौढ प्रताप पुरंदर, बहुजन प्रतिपालक, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजराजेश्वर, श्रीमान योगी श्रीमंत शिव छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.